मिनिट एक मिनिट यार. टिडिंग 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 टिडिंग. थांब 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 थांब. <laughs> चड्डी पडली.
अरे उडी मार, उडी मार.
ए ब्रो, माझी चड्डी अडकली. मगाशी काढला पाहिजे होता. Good morning. तर सगळे आता झाल्यात, वाजले सात, आठ वाजायला लागले. उठतात एक एक एक. इकडे अजून डराडरो झालेले आहेत एकदम. तिकडे दाखवतो त्या रूम मध्ये कोण कोण उठलंय. हा सकाळी बघा काय वाटतंय. तो विचारतो बघ काय कशाला उठवतोय रोशन. तुझ्या बाजूलाच आहे तिकडे तर. त्यालाच घे ना, त्याला घेऊन जाऊया. काय भारी वाटतंय बघा. मॉर्निंग व्ह्यू, समोर समुद्र आणि इकडे हे झोपले सगळे. रात्री खूप लेट झोपले तर. इकडे कोण कोण उठलं रे? स्पायडरमॅन. इकडे कोण कोण उठलंय?
चला बीचवर जायचं.
उठ एक मिनिट. इकडे इकडे तर काळोखच झालाय. हा इकडे बेड खाली झाला, बाकी सगळे झोपले नाही. चला आता जातो बीचवरती, बीचचा नजारा दाखवतो तुम्हाला आधी ब्रश करतो. चला मग एकेकांना उठवतो. एवढ्या एवढ्या लवकर. फायनली मित्रांनो आम्ही आलो आता वरती आरे. आता वारेला आलोय आम्ही. आम्ही होतो आरेला. त्या वारेला वरून व्ह्यू बघा काय दिसतो, एकदम खतरनाक. हा बघा, आम्ही रात्री आलो काल, तर रात्री एवढा काय दिसत नव्हता. मला आता परत सकाळी आलो. मला व्ह्यू दाखव.
अरे उठ जरा, गाण्या उठ.
एक मिनिट एक मिनिट यार.
हे गाण्या उठ ना.
त्या मित्रांनो अजून पुढे जातो, पुढून व्ह्यू दाखवतो काय दिसतंय बघा समुद्र. ए दिल तू जादू दर्द दिल गया, काय भारी नजारा आहे एकदम. हेच तर आहे कोकण. हो काय प्रभात काय करतोय? <laughs> Photoshoot, video shoot. Prabhat फक्त थोडा खाली रिस्की आहे. हे बघ घसरतंय लांबूनच. हा इकडे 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 साईडला आहे बघा काय समुद्र दिसतोय. हे नजारे समुद्राचे बघायचे तर हे दोघं बघा, हे बघा, हे बघा, एक दाखवतो. ह्यांचा फोटोशूट ना कधी थांबत नाही. फोटो पोस्ट करत नाहीत, नुसता फोटो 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 काढायचा आहे. त्याला पुढून दाखवतो, पुढून तर अजून खतरनाक व्ह्यू दिसतो.
ह्याला बोलतात कोकण. दिल तुझ्या. ते क्रिकेट ग्राउंड आहे. चला तुम्हाला पुढे पण दाखवतो तुम्हाला नजारा आता. हे बघा, दिल तुझ्या. मॉर्निंग व्ह्यू. सूर्य दिसणार नाही तुम्हाला. याव याव याव. काय संदेश शेठ, थोडी जागा देता का आम्हाला व्हिडिओ काढायला?
काय करायचं?
बघा मित्रांनो, हा आहे तो आरे वारेचा समुद्र किनारा. दिसते का तुम्हाला काय? ड्रोन पाहिजे होता, ड्रोन शॉट मस्त आले असते ना. पक्षी पक्षी दाखवतो तुम्हाला. चला अजून पुढे जातो, पुढून दाखवतो. चला अजून पुढे चल, पुढे दाखवतो तुला. पुढून भारी दिसतो. ये ना. अरे जास्त इकडे पुढूनच. हा हे थकले, हे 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 आमचे म्हातारे थकले लगेच. हे बघा हे बघा हे बघा, झाडामागे चालायला सांगितलं गेलं की थकतात. ए चले सर, येतो सर. चला मी जातो, बाकीचे कोण येत नाही. तुम्हाला मी जा जाऊ दाखवतो. भारी वाटतं ना मॉर्निंगला. अजून आंघोळ नाही केलंय बुरशे, फक्त ब्रश केलं, चाय पिऊन आलोय फिरायला फक्त. तर बाकीच्या गेल्या थोडं नाश्त्याचं नियोजन करायला आणायला गेलं. मी चाललो पुढे, व्ह्यू दाखवतो तुम्हाला पुढून. आम्ही रात्री जिथे गेलेलो ना त्या स्पॉटला, तो स्पॉट तुम्हाला आता दाखवतो. आता काय भारी दिसणार तो तिथून नजारा. रात्री काळोखामुळे काय दिसलं नाही मला एवढं, पण जे डोळ्यांनी दिसत होतं ना ते कॅमेऱ्यात कॅप्चर होत नव्हतं, म्हणून सकाळी आलो. हे बघा, हे सूर्य बघा, आ दिसतं काय? काळे काळे दिसत असेल. हा आणि हा समुद्र किनारा दिसत आहे. कोकण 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 कोकण, यही तो लाईफ है. घुम लो भाई, जितना मिला है उतना. काय रस्त्यात बघा ना, एकदम मस्त सुंदर आहे, एकदम सुंदर.
एक का मी तर तुम्हाला पुढे जाऊन अजून व्ह्यू वगैरे दाखवतो. भारी भारी व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल. हे हे लोक सगळे नाटके खूप सगळे बसले माझ्यासोबत आले अर्ध्यापर्यंत चालत आणि आता मागे बसले, थकले बोलतो. काय होणार काय माहिती त्यांचं पुढे, एवढं तर थकले तर. आता तुम्हाला पळत जाऊन दाखवतो. भागो मैं तो जिम वाला, हमको कुछ फर्क नहीं पड़ता, कितना भी भागो कितना भी चलो. तिकडे पण भारी काय काय व्ह्यू दिसतो बघा. दिल तू तसे तर रिस्की आहे, जास्त पुढे यायचं नसतं, पुढे खूप हे आहे. लांबून लांबूनच व्हिडिओ काढतो मी पण, मी एकटाच आहे म्हणून. मला किती भारी वाटतं. चला डायरेक्ट आता पुढे जातो एकदम आणि पुढून तिथे तुम्हाला व्ह्यू दाखवतो. किती सुंदर व्ह्यू आहे, किती बघतोय ना असं वाटतं की तिथेच बसून राहावं, बघतच राहावं. मग आता जातो डायरेक्ट पुढे आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. फायनली मित्रांनो त्या स्पॉटला पोहोचलो आहे. थांबा तुम्हाला दाखवतो, खूप एक्सपाय एक्साइटमेंट असेल तुम्हाला. काय सुंदर हवा पण एकदम मस्त वाटतं ना. सगळ्यांना थंडी वाजते बट ते थंड आहे, एवढं थंड नाही, मला गरमच होतं तसं पण, पण आता थोडं जाणवते थंड थंड, मॉर्निंग आहे ना त्यामुळे. पण पुढे दाखवतो जावा तुम्हाला. हे बघा मस्त मोड आणि हे बघा सुंदर असे नजारे. खाली जायला रस्ता माहीत नाही कुठून आहे, पण नजारे बघा ती भारी आहे ना एकदम असं. काय बोलू तुम्हाला आता. सुद्धा की ते आरे वारे, आता आम्ही वारेमध्ये आहे.
बघा रस्ते पण किती मस्त आहेत ना, एकदम वळणदार. असे रस्ते मुंबईला भेटतच नाही. रस्ते मुंबईला बघायला गेला तर नुसते खड्डे खड्डे, इथे खोदकाम चालू, तिथे खोदकाम चालू, इथे खोदकाम चालू, इकडे रस्ता बनला की परत इकडे खोदाखोदी चालू, इथं बाहेर टाकायचे राहिले, पाण्याचे लाईन टाकायचे राहिले. पण इकडे तसं नाही, इकडे एकदा रस्ते बनले की एकदम मस्त. बघा ना काय मस्त रस्ते, एकदम स्मूथ आहे, स्मूथ. स्केटिंग सुद्धा करू शकता या रस्त्यांवरती तुम्ही. तिकडनं दाखवतो थांबा. परीचा प्रवास. हा रात्री आम्ही इथे आलेलो, गाडी इथे उभी केलेली आणि इकडनं व्ह्यू घेत होतो. बघा किती सुंदर दिसतं बघा. थोडं रिस्क आहे, खाली खोल आहे, पण मी लांबच उभा आहे. वा, तर समुद्र किनारा लाभलाय बघा ना आपल्याला किनारा. असं वाटतं ना आता इथे मस्त जागा भेटली, इथे बसून राहावं दिवसभर हे बघत. किती सुंदर वाटतंय ना, वातावरण सुद्धा मस्त आहे, ऊन पडलंय, थंड थंड वातावरण आहे आणि हा समुद्र किनारा किती भारी आहे. चला जातो मागे पण आता, परत नाश्त्यासाठी वगैरे बोलवलंय, त्या नाश्ता वगैरे करून घेतो आणि परत आम्ही बीचवरतीच येणार आहे. बीचवरती व्हिडिओ वगैरे काढायला, खेळायला वगैरे, तेव्हा पण तुम्हाला दाखवतो. तर नाश्ता तिकडे जातो, तिकडे दाखवतो. आधी ह्यांना बघतो कुठपर्यंत पोहोचले, चालत चालत येत होते. मी तर एकदम पुढे आलो जॉगिंग करत करत, धावत धावत मागे जातो. आता बघतो ह्यांचं काय चालू आहे. मी पण जरा दोन तीन फोटोज काढतो, मस्त इथून सुंदर सुंदर फोटोज पण येते, ते पण काढून घेतो. चला मग. तर फायनली परत मागे आलो त्या स्पॉटजवळ आणि आणि बघतो ते काय बघा ह्यांची आज सुद्धा फोटोशूटच चालू आहे, फोटोशूट फोटोशूटच चालू आहे, दुसरं काहीच नाही. हे दोघं बसल्या तिकडे निवांत आणि तिकडे पोरींवानी फोटोशूट आले. बघा मोठा मॉडेल आहे ना. मी तर जाऊन आलो मस्त, एकटाच फिरून आलो पूर्ण.
काय मी तिथे जाऊन आलो पूर्ण. तर मित्रांनो फायनली आता खाली आलो. हे बघा फिशिंग, एक फिशिंग करत होते, त्यांनी एक मासा पकडलाय.
एक फोटो निकाल त्याचा, एक फोटो निकाल.
हा बघा,
कौन सा है?
माहित नाही. खाली लास्टपर्यंत आलो आम्ही किनाऱ्यावरती. रस्ता शोधून शोधून उतरत आलो खाली. ये
व्हिडिओ निकाल.
टिडिंग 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 टिडिंग. थांब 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 थांब. मस्त मोठा पकडला.
कोणता मासा आहे सांगू शकतो की?
दाखव दाखव.
ताबोड.
पकडू का? काटा लागेल. पाठी पाठी सेफ्टीला पकडून चालेल.
ते डबके आहे टाकू, त्या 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 टाक.
अरे रुक रहा, हात में पकड़ते ना.
एक ऑलरेडी अजून इथे एक पकडून ठेवलेला आहे काकाने.
इधर डाल रे.
ह्याच्यात टाक ना, ह्याच्यात ह्याच्यात टाक, इथे डबक्यात
अरे बाबा पकडून फोटो काढायचा एक.
पकड ना माग. तो बघ तो शेड गेला बघ पुढं. तर मित्रांनो फायनली आम्ही आता खाली आलो समुद्राजवळ एकदम. आणि एक दादा फिशिंग करत होता आणि फिश पकडली ती आम्ही बघत होतो. मासेमारी. तो बघा तो अजून पण करतोय. पाण्यात जवळ खूप मस्त वाटतंय, पण रिस्की आहे खूप, म्हणून आम्ही लांबच आहे. तसं जवळ नाही. इकडे लोक मासा पकडून <laughs> खेळत बसलेत. <laughs> आ.
ए सेल्फी ले, सेल्फी ले तेरा.
ए दिल तू जादू.
ए हम लोग को भी ले.
नाही नाही, अजून एक पकडतोय. हे बघा ह्यांचे ह्यांचे फोटोशूट चालू आहे.
मर गया, मर गया.
मासा त्यांनी पकडला नाही आणि नखरे ह्यांच्या दर्जा का ह्यांनी पकडलाय. अरे तो मरेल टाक ना, जीवन त्यांना जिवंतच पाहिजे तो. पाण्यात टाक नाही त्यांनी.
ए रुक रुक रुक.
फोटोशूट. <laughs> आमचे शेड तो शेड उघडे गेलो
ए काय ले.
तो गेला.
आहे रस्ता पुढे रे,
रस्ता आहे म्हणजे.
आहे आहे.
ये और कितना हो गया? गिर गिर मर गया है.
तर आता आम्ही किनारा किनाऱ्याने पुढे जातो. फायनली आम्ही किनाऱ्याला खाली तर उतरलो. आता पाणी येते म्हणून आम्ही धावत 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 पळत पळत क्रॉस करतोय इकडचे किनारे. एकदम लय मोठ्या मोठ्या लाटा येतात आहे. आले भिजलं नाही, भिजलं नाही, भिजलं, वाचलं. चला पूर्ण ट्रॅक ट्रॅक चालू आहे आमच्या इकडे.
एकदम सांभाळ ना, बसून उतरेल तू.
स्ट्रगल आहे एकदम. हा बघ हा बघ हा बघ.
हे माहित चला पुढे.
<laughs> बिंदास.
हा अरे उडी मार, उडी मार.
<laughs> चड्डी पडली. ए प्रभाची चड्डी अडकली. मगाशी काढला पाहिजे होता व्हिडिओ, मस्त भिजला पूर्ण भिजला. हळू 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 चला, अजून पुढे खूप रिस्क आहे, कारण की आम्ही पूर्ण किनाऱ्याच्या इथून चालत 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 चल चल पटापट चल, जायचं पण नाही पुढे अजून. चलो ये, ही बघा लाड आली, ते भारी वाटते. आता एवढा आम्हाला क्रॉस करायचं आहे. नाही इथे दगड आहेत, इथे इथे वाचू आम्ही. आणि एक माणूस आमचा पोचला पुढे, तो बघा तिकडे. एक पुढे जास्तच गेला, एक अजून जातोय. संदेश पोचला पुढे. चला चला जातो आता, व्हिडिओ काढायला जमणार नाही, पुढे खूप हे आहे. तर मित्रांनो पुढे जाता जाता प्रसादला बघा काय भेटला. प्रसाद काय भेटला? आईचा फोन आला. काय ना काय भेटतंय या समुद्रात. जेवढा आपण टाकतो ना ते लास्टपर्यंत बाहेर होऊनच फेकून देतो किनाऱ्याला. मग ते एक एक सामान भेटत चालले जातो तसं. चला अजून पुढे खूप जायचंय, चला पुढे भेटतो, कारण खूप चढायचं पण आहे. पाणी आलं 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 आलं. शूज घातलेत ना तो भिजतात आहे खूप, आणि शूज शिवाय तर चालू पण नाही शकत. चप्पल घातली की हालत अशी होते प्रभात सारखी. <laughs> मग शूज घालून झालं बरं झालं. तिथून आम्ही इथपर्यंत पोहोचलो आता. मी तर स्पायडरमॅन आहे, मी कुठे पण पाय टाकून गप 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 चढतो. बघा हे बघा आता एवढी दगड आहेत, कशी पार करतो बघा आता. झालं पार करून. स्लो मोशन येतोय अजून.
स्लो मोशन
<laughs> तेव्हा किती कचरा, किती कचरा.
शूज घालण्याचे परिणाम.
हे आहे शूज घालण्यामुळे फटाफट फटाफट पळतोय आणि हा स्लीपर घालून हळूहळू चालतोय. हा बघा, हा एक अँटिक बघा काय काय शोधतोय, काय शोधतोय ते, काय बैलाचा सिंग.
रस्सी रस्सी चेक करतोय तो.
<laughs> ए आले. हे काय, फेक फेक फेक. चला जातो पुढे आणि खूप जायचंय. चला आता डायरेक्ट तुम्हाला त्या बीचवर भेटतो, तिथे बीचवर. मित्रांनो फायनली आम्ही पूर्ण ट्रॅक कंप्लीट करून आता इकडे पोहोचलो समुद्र किनाऱ्यावरती. हा का विलास परत मागे आला घ्यायला आम्हाला, आणि तो संदेश शेट्ट पुढे चालत चाललाय. चला लवकर, आम्हाला बोलवलंय, नाश्ता तयार झालाय, शिव्या पडणार.
दाखव ना. बडा ही लंबा सफर था और कठीण बडा सफर था.
सफर बघा लांब तिथून आलो बघा, तो दिसतोय तिकडे मला फिशिंग करताना. थांबा दाखवतो. तो फिशिंग करतो ना तिकडनं आम्ही एवढं पूर्ण असं फिरत इथपर्यंत आलो. माझी बुटं जराही नाही भिजली हा, हा बघ, याची बुटं भिजवला लास्ट पर्यंत आणि तो तर
लास्ट स्पॉटला भिजलाय चोर.
थोड्यासाठी, तो थोडक्यासाठी वाचला आणि त्याच्या चपलीत तर जीव नव्हता तरी तरी पार केला. चला आता जातो नाश्ता करायला. शिव्या पडणार आहेत कारण की आम्ही खूप लेट केला. काय
काय ते
काय काय
हमने बड़े बड़े ही चुनौतियों का सामना करा, फाइनली हम लोग अभी घर पे जा रहे हैं.
मॅन वर्सेस वाईल्ड चलो चला चला भेटतो आता डायरेक्ट पुढे.
बाय बाय.
मित्रांनो फायनली आता ट्रॅक वगैरे करून आम्ही आलो समुद्र फिरून नाश्ता करायला. नाश्ता बघा काय आहे, पाव चिकन, पाव चिकन. ह्यांना पाव भेटलाय, आम्हाला ब्रेड भेटलाय ना. रस्सा नको मला, रस्सा नको. इकडे तर जेवणच चालू आहे, भात वगैरे कोण बसला तिकडे बसल्यात. तर मी तिकडे जातो, त्या पार्टीत जातो. इकडे वेगळंच चालू आहे, ते नाही घ्यायचंय. चला नाश्ता करूया आधी. तर मित्रांनो फायनली आमचं चेकआउट करून झालं. आता आलो आम्ही इकडे रोपवे करायला. तर सगळे मित्र उतरले पण आता श्यामाज आणि मी फक्त पाठी राहिलो, आता चाललंय पुढे. यांचा बघू रोपवे वगैरे. रोपवे खूप महाग आहे बट बजेट नसल्यामुळे मी तर नाही करत आहे. प्रसाद जातोय, प्रसाद माझा मोबाईल घेऊन जातोय. प्रसादचा व्हिडिओ बघा रोपवेमध्ये कसं वाटतं वगैरे ते. आणि हा बघा हा समुद्र व्ह्यू. हे आहे इथून इथून सोडतात त्यांना, ते तिकडे जातो खाली, दाखवतो थांबा. तिकडे खाली जाणार. हे रोपवे आहे, आपल्या बजेटमध्ये जेवढं बसेल तेवढं करू आपण. बाकी सगळे बघा गर्दी तर भरपूर आहे रोपवेसाठी. तिकीट किती आहे काय माहिती. विलास जाणार आहेस ना तू पण? विलास जातोय, प्रसाद जातोय, लोक सगळे जातात आहे. त्यांना जाऊन दे, आम्ही वरून फक्त बघू. तुम्हाला एकांना व्ह्यू दाखवतो थांबा एक सेकंड. हे रोपवेचे एक्सेसरीज आहेत रोपवे करताना, हेल्मेट, बेल्ट वगैरे आहे. हा व्ह्यू.
Here we go.